तुम्हाला माहीत आहे का, लग्नाच्या अगोदर भगवान महादेवांनी माता पार्वतीची मगर बनून परीक्षा घेतली होती. पौराणिक कथेनुसार एकदा माता पार्वती भगवान महादेव हेच आपल्याला पती म्हणून मिळावे यासाठी वनामध्ये कठोर तपस्या करत बसली होती. माता पार्वतीची अनेक वर्ष चालत असलेली ही कठोर तपस्या बघून सर्व देवतांना राहवले नाही आणि मग ते महादेवाकडे कैलास पर्वतावर गेले आणि ते प्रभू महादेवांना म्हणाले की माता पार्वती तुम्हाला मिळवण्यासाठी कठोर तपस्या करत आहे. प्रभू, तुम्ही दयाळू आहात, लवकरात लवकर त्यांचे मनोरथ तुम्ही पूर्ण करा, अशी विनंती सर्वच देव महादेव यांना करू लागले. देवतांच्या विनंतीला मान देऊन महादेवांनी सांगितले की पार्वतीची इच्छा आम्ही लवकरच पूर्ण करू, पण त्यासाठी तिला परीक्षा द्यावी लागेल. माता पार्वतीची परीक्षा घेण्यासाठी महादेवांनी सप्तऋषींना पृथ्वीवर पाठवले. हे सप्तऋषी माता पार्वतीजवळ आले आणि ते महादेवांचे अवगुण पार्वतीला सांगू लागले. ते पार्वतीला म्हणाले की महादेव हे अमंगलकारी, जटाधारी, अघोरी आहेत. ते सतत ध्यानामध्ये लीन असतात व आपल्या अंगावर भस्म लावतात. ते तुमच्यासाठी योग्य वर नाहीत. त्यांच्यासाठी करत असलेली कठोर तपस्या तुम्ही थांबवा. आपण आपला वेळ वाया घालू नका. पण माता पार्वतीला सप्तऋषींच्या सांगण्याचा काही प्रभाव होत नाही. उलट माता पार्वती महादेवाचे गुण गाऊ लागते आणि त्यांना पटवून सांगते की महादेवच माझ्यासाठी योग्य वर आहे. हे ऐकल्यानंतर मात्र सप्तऋषींना फार आनंद होतो. माता पार्वतीची दृढ निश्चय, कठोर तपस्या आणि विश्वास बघून ते तिला तुझे मनोरथ पूर्ण होईल असा आशीर्वाद देतात आणि परत कैलास पर्वतावर महादेवाकडे जातात आणि महादेवांना सर्व हकीकत सांगतात. त्यानंतर मग महादेव स्वतःच पार्वतीची परीक्षा घेण्याचे ठरवतात. तर इकडे माता पार्वती ही एका नदीच्या किनाऱ्यावर तपस्या करत बसलेली असते. तेवढ्यात तिला एका लहान मुलाचा ओरडण्याचा आवाज येतो आणि मग त्या आवाजाच्या दिशेने माता पार्वती जाते. तेव्हा ती बघते एका मगरीने एका लहान मुलाला तिच्या तोंडात धरलेले असते. हे बघून माता पार्वती त्या मगरीला त्या मुलाला सोडण्याची विनंती करते. पण मगर म्हणते की नाही, मी या मुलाला सोडू शकत नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, तू जर त्या बालकाला सोडून दिले तर मी तुला मागेल ते देईल. हे ऐकल्यावर मगर म्हणते की तपस्येमुळे जे पुण्यफळ तुला मिळणार आहे ते जर तुम्ही मला देणार असाल तरच मी या मुलाला सोडते. तेव्हा क्षणाचाही विचार न करता पार्वती माता आपल्या तपस्येचे पुण्यफळ तिला देण्यासाठी तयार होते. आणि मग मगर म्हणते एवढ्या वर्षाच्या तपस्येचे फळ तुम्ही मला दिलं, हे देताना तुमच्या मनामध्ये थोडासुद्धा संकोच वाटला नाही? त्यावर माता पार्वती म्हणते की हे पुण्य फळ तपस्या करून परत मिळवता येईल, पण त्या मुलाचे प्राण गेले असते तर ते परत आणणे शक्य नव्हते. हे ऐकल्यानंतर त्या मगरीमधून एक प्रकाश बाहेर येतो आणि साक्षात महादेव तिथे प्रगट होतात आणि म्हणतात की एका मुलाचे प्राण वाचवण्यासाठी तू आपल्या एवढ्या वर्षाच्या तपस्येचे फळ देण्यास तयार झाली, हे बघून मी फार प्रसन्न झालो आहे आणि मी तुला वचन देतो की लवकरच आपला विवाह होईल. त्यानंतर मग माता पार्वती आणि भगवान महादेव यांचा विवाह झाला. तर मित्रांनो, आता आपण कुबेर आणि महादेवाची कथा बघणार आहोत. एकदा संपत्ती आणि समृद्धीचे देवता कुबेर यांनी एक मोठा समारंभ करण्याचे निर्णय घेतला. त्यासाठी त्यांनी वेगवेगळ्या देवतांना आमंत्रित करून त्यांना उत्तम जेवण करण्याचा निर्णय घेतला. तसं पाहायला गेलं तर या कृत्यामागे त्याचा मूळ उद्देश हा इतरांना आपली मालमत्ता, संपत्ती, सुख, समृद्धी, विलासिनता हे दाखवण्याचा होता. कार्यक्रमासाठी मग सर्व देवतांना आणि ऋषींना निमंत्रण देण्यात आले. त्यानंतर प्रभू महादेवांना निमंत्रण देण्यासाठी कुबेर स्वतः कैलास पर्वतावर गेला आणि अगदी विनम्रपणे महादेवांना भोजनासाठी येण्याचे निमंत्रण देऊ लागला. पण महादेव तर अंतर्यामी, त्यांना कुबेराच्या मनातील हेतू कळाला आणि त्यांनी असं ठरवलं की कुबेराला धडा शिकवायचा. ते कुबेरांना म्हणाले की मला काही कारणामुळे कार्यक्रमासाठी यायला जमणार नाही, पण तू माझा मुलगा गणेश याला घेऊन त्याचा पाहुणचार कर. दुसऱ्या दिवशी सर्व देव आणि ऋषी हे कुबेराच्या घरी कार्यक्रमासाठी आले आणि त्या पाठोपाठ गणेश देखील आले. कुबेराने सर्व देवताचे आणि गणेशाचे थाटामाटात स्वागत केले. कुबेराकडे सुख, संपत्ती आणि समृद्धी पाहून मात्र सगळेच देव थक्क झाले. सर्वजण त्याचे कौतुक करू लागले आणि कुबेराच्या मनामध्ये अहंकार उत्पन्न झाला. त्यानंतर सगळ्यांना कुबेराने जेवायला बसण्यास सांगितले. सर्वजण जेवायला बसले. जेवणामध्ये पाचशेहून अधिक पदार्थ वाढले. सर्व देवता पोट भरून जेवले, पण गणेशाचं अजून पोट भरलं नव्हतं. गणेशाने सर्व स्वयंपाक संपवून टाकला आणि कुबेराला अजून जेवण वाढायला सांगितले. तेव्हा कुबेराने गणेशाला विनंती केली की स्वयंपाक संपला आहे, स्वयंपाक बनायला थोडा टाइम लागेल, तेव्हा तुम्ही प्रतीक्षा करावी. पण गणेशा म्हणाला की नाही, मला भूक लागली आहे, ताबडतोब. त्यानंतर स्वयंपाकावर स्वयंपाक बनत राहिला आणि गणेशा खात राहिला. असं दिवसभर चाललेलं, तरी पण गणेशाची भूक काही शांत होत नव्हती. आणि हे बघून सर्व देव आणि कुबेरही थक्क झाले होते.
कुबेराची सर्व संपत्ती संपली तरी पण गणेशाची भूक काही मिटत नव्हती आणि मग ते कुबेराला आपली चूक लक्षात आली आणि तो धावत प्रभू महादेवांकडे गेला आणि त्याने सर्व हकीकत महादेवांना सांगितली आणि महादेवांची माफी मागितली आणि म्हणाला की महादेव, माझ्या मनात माझ्याकडे असलेल्या संपत्तीचा, सुखाचा आणि समृद्धीचा मला अहंकार निर्माण झाला होता. त्याचा नाश करण्यासाठीच तुम्ही ही लीला रचली होती, हे मला कळून चुकले आहे. त्यांनी महादेव आणि गणेशाची माफी मागितली. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.